ज्या विद्यार्थ्यांची वाणिज्य शाखेमध्ये पदवी पूर्ण झालेली आहे, पदवी घेतलेली आहे, म्हणजेच B.COM पूर्ण केलेला आहे आणि सोबत M S C I T आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी MAHAGENCOमध्ये सरळ सेवा मार्फत मोठी जाहिराती प्रकाशित झालेली आहे, सरळ सेवा मार्फत. तर मित्रांनो, ही जी भरती आहे ती फक्त कॉमर्स झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. बाकी ज्या विभागामध्ये तुमची पदवी झालेली असेल त्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये अर्ज करता येणार नाही. म्हणजे कॉमर्सवाल्यांसाठी ही मोठी संधी आहे. आता आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये तेच बघायचं आहे की कोणत्या पदाची ही भरती आहे, एकूण पदं किती आहे आणि काय काय क्रायटेरिया आहे. त्याच्यामध्ये एज्युकेशनचा क्रायटेरिया आपण बघितलेला आहे, त्यानंतर परीक्षा कशा पद्धतीची होणार आहे, कधी होणार आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला चर्चा करायची आहे. परंतु त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण म्हणजे MAHAGENCO याच्यामध्ये पदाचं जे नाव आहे ते आहे निम्न स्तर लिपिक वित्त लेखा. म्हणजे कोणतं पद आहे? वित्त लेखा पद आहे. आणि सरळ सेवेमार्फत ही भरती होणार आहे, म्हणजे डायरेक्ट एक्झाम मार्फत ही भरती होणार आहे. तर यामध्ये बघू आपण एकूण पद किती आहे. तर एकूण पद या ठिकाणी बघू शकता तुम्ही दोनशे साठ एकूण पदांची ही भरती आहे, दोनशे साठ. इथे डिवाइड केलेलं आहे वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार किती किती कसे पद आहे ते सविस्तर तुम्ही व्यवस्थित बघा आणि त्यानुसार अर्ज तुम्ही करू शकता. पुढे आपल्याला एक महत्वाची माहिती घ्यायची आहे, ती माहिती आहे की एज्युकेशन काय पाहिजे, याला शिक्षण काय पाहिजे. तर तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलं मी की शिक्षण पाहिजे ते निम्न स्तर लिपिक वित्त लेखा या पदांकरता उमेदवाराने खालील प्रमाणे शैक्षणिक अर्हता धारण करणं आवश्यक आहे. वाणिज्य शाखेची पदवी B.COM, पर्सेंटेजचे आठ वगैरे नाही किती असो, त्यानंतर M S C I T उत्तीर्ण, ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. नंतर पुढे बघू आपण अर्जाची शेवटची तारीख काय आहे. तर अर्जाची शेवटची तारीख आहे तीन चार दोन हजार पंचवीस, म्हणजे तीन एप्रिल अर्जाची शेवटची तारीख आहे. त्या दिवसापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. परंतु त्याआधी अर्ज करण्याच्या आधी व्हिडिओ तर तुम्ही बघितलेला आहे, परंतु ही जी पीडीएफ आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. व्यवस्थित वाचा सविस्तर आणि त्यानंतरच अर्ज करा, घाई गडबड करू नका. त्यानंतर वयोमर्यादा बघू आपण काय आहे ते, एज लिमिट. तर एज लिमिट दिलेलं आहे तीन चार दोन हजार पंचवीस रोजी उमेदवार किमान वय अठरा, कमीत कमी तर अठरा वर्ष असतं आणि ओपन साठी आहे अडोतीस वर्ष. समजा कॅटेगरी असेल तुमच्याकडे तर पाच वर्षाची शिथिलता दिलेली आहे, म्हणजे अडोतीस मध्ये पाच तुम्ही मिळवायचे आहे. आणि त्यानंतर समजा माजी सैनिक असणार तुम्ही तर तीन वर्षाची शिथिलता दिलेली आहे, अडोतीस मध्ये आणखी पाच मिळवायचं. दिव्यांग उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्ष त्यांनी दिलेले आहे.
आणि महापारेषण कंपनीत जे ऑलरेडी कर्मचारी असतील त्यांच्यासाठी सत्तावन्न वर्षाचं एज आहे. परंतु एवढ्यापर्यंत जाण्याची आपल्याला आवश्यकता नाही. इथे तुम्हाला वय सुद्धा समजलेलं आहे, काय वय आहे ते. तर परीक्षेचं स्वरूप बघू आपण, नेमका याचा सिलेबस काय आहे, कशा पद्धतीचा सिलेबस आहे, त्यावरती आपण चर्चाही करूया, कारण की सिलेबस सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. बघू आपण परीक्षेची पद्धत कशी आहे, निवड पद्धत कशी आहे ते. निवड पद्धत बघा, Online परीक्षा होणार आहे. Online अर्ज यशस्वीरित्या सादर केलेल्या सर्वच उमेदवारांना Online परीक्षा देता येईल. ज्यांनी अर्ज सादर केला त्यांना सगळ्यांना परीक्षाही देता येणार आहे. Online परीक्षा असेल, ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षाही असणार आहे. त्यानुसार एज्युकेशन क्वालिफिकेशन नुसार याच्यामध्ये सब्जेक्ट त्यांनी दिलेले आहे, ते बघू आपण कशा पद्धतीचे सब्जेक्ट आहे. याला निगेटिव्ह मार्किंग सुद्धा त्यांनी दिलेली आहे, तर ते बघू आपण कशा पद्धतीची आहे. इथे बघू शकता तुम्ही प्रश्न, गुण, परीक्षा कालावधी. परीक्षा कालावधी आहे दोन तासाचा परीक्षा कालावधी आहे, दोन तासाचा. आणि त्यानंतर निगेटिव्ह मार्किंग आहे एकास चार निगेटिव्ह मार्किंग, जसं MPSC ला निगेटिव्ह मार्किंग असते त्या पद्धतीने एकास चार. वित्त व लेखा लेखा परीक्षण विषयाचे ज्ञान म्हणजे प्रोफेशनल नॉलेज. प्रोफेशनल नॉलेजचे प्रश्न किती असणार आहे? पन्नास. आणि गुण किती असतील तर एकशे दहा गुण असणार आहे. त्यानंतर सामान्य अभियोग्यता जनरल ॲप्टिट्यूड, याच्यासाठी तर्कशक्तीसाठी चाळीस प्रश्न आणि वीस गुण, म्हणजे एक प्रश्नासाठी अर्धा गुण हा त्याचा अर्थ आहे. संख्यात्मक अभियोग्यता वीस प्रश्न दहा गुण. मराठी भाषा वीस प्रश्न दहा गुण, म्हणजे यांचे किती प्रश्न झाले एकूण ऐंशी प्रश्न आणि पन्नास प्रश्न, सगळे मिळून किती प्रश्न झालेले आहे तर एकशे तीस प्रश्न आणि सगळे मिळून गुण किती झाले एकशे पन्नास गुण. म्हणजे एकशे पन्नास गुणांपैकी तुमचं मेरिट लागेल. एकशे तीस प्रश्नासाठी तुम्हाला वेळ दिलेला आहे, एकशे वीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे, म्हणजे दोन तासाचा इथे वेळ दिलेला आहे. परंतु हे जे टॉपिक आहे हे थोडे किचकट टॉपिक, कारण की इथेच तुमचं मेरिट ठरणार आहे प्रोफेशनल नॉलेजमध्ये खास करून, आणि तिथेच तुम्ही पास नापास होणार आहे. त्यानंतर हे जनरल टॉपिक आहे, याच्यावरती तुम्हाला जमेल, परंतु हे वित्त व लेखा जे आहे प्रोफेशनल याच्यामध्ये कसोटी तुमची होणार आहे. तर निगेटिव्ह मार्किंग पण बघितलेलं आहे आपण. आता पुढचं परीक्षा शुल्क आपण बघूया कशा पद्धतीचं परीक्षा शुल्क आहे याच्यामध्ये ते. तर इथे बघा परीक्षा शुल्क जे आहे ओपन विद्यार्थ्यांसाठी सहाशे रुपये आहे आणि बाकी जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तीनशे रुपये या ठिकाणी परीक्षा शुल्क आहे. अंदाजित परीक्षा कधी होणार आहे ते आपण बघूया. इथे आपण अर्जाची शेवटची तारीख बघितलेली आहे, अंदाजित त्यांनी परीक्षा सुद्धा सांगितलेली आहे कधी होणार आहे ते. तर अंदाजित मे जून मध्ये परीक्षा याची होणार आहे. तर अशा पद्धतीने ही एक कॉमर्स झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. इथे बाकीचे विद्यार्थी नसणार आहे, साहजिक आहे कॉम्पिटिशन कमी असेल, कारण की सायन्स आणि आर्ट्सच्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, कॉमर्सच्या विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे. मित्रांनो व्यवस्थित जर तुम्ही अभ्यास केला तर आशा आहे नक्कीच शंभर टक्के तुमची इथे सिलेक्शन होईल. सगळ्यांना ऑल the best. काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.